हे भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहे आणि त्यामुळे त्यामुळे आमच्या आमची जी कमिटी लोकसभाची कमिटी आहे त्या कमिटीने जो निर्णय घेतला आहे ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे साहेब मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून हे श्री आहेत नाजेश शिंदे गट साहेब महाराज तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा त्यांनी काय त्यांची मध्ये मांडले सुद्धा आम्ही संधी नाही केलं रात्री वेळ असल्यामुळे म्हणजे काय म्हणले होते आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणून नंतर एबी फॉर्म आता फॉर्म तुम्हाला दिलेला नाही या नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म भरला आहे तर असं चर्चा आहे की महावित्राचे उमेदवार आपणच असला नाहीत लोकसभा मतदारस आता ही बघा ही भगवंतजी मी समजतो येबी फॉर्मच्या संदर्भात धनंजय कोरे चार पूर्व आमच्या हाता धनंजय त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील अच्छा पण स्वामी मग इच्छा हे भगवंताची इच्छा आहे पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का नाही आम्ही काही आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत आमच्या भक्तपरिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं जोडलेलं नाही चर्चा केली आहे का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस काही चर्चा झाली का आपली संदर्भात आमच्या भक्तीपर्वानी परस्पर चर्चा केली आम्हाला त्या संदर्भात काय सांगू शकत नाही सोबत जोडलेला नाहीये फॉर्म नाही संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्तपर्यंत मुद्दा आहे आम्ही त्या संदर्भात भक्ती करू शकत नाही आपल्याला ऐका ते म्हटलं आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे असा मुद्दा मुद्दे निवडणुकीसाठी आमचा जाहीरनामा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत त्याला आपल्या सर्वांची माहितीच होती